खूप जबरदस्त जबरदस्त अक्षरच्या एक तास सर्वांना घामाची आंघोळ झालेली आहे ज्यांना रेग्युलर होत नाही अशांना आज घामाची आंघोळ घातलेली आहे तुम्ही खूप जबरदस्त आणि एनर्जेटिक एन्ज, असा वर्कआउट गाईड केलात सर्वप्रथम तर आपले खूप खूप अभिनंदन यस या ठिकाणी आपला परिचय करून द्यायचा मॅम आपलं नाव बाय बॅकग्राऊंड काय करता कुठे राहता व आपले कोच कोण आहेत माझं नाव मॅम आपण किती दिवसांपासून या जॉईन मॅम खूप लाईफस्टाईल आणि सध्याची लाईफस्टाईल यामध्ये काय फरक जाणवतो आपण तीन महिन्यापूर्वी वजन वाढलेलं होत सर येस, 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 ये हो येस आ, किती वजन होत मॅम आपलं चौसष्ट किलो सर चौसष्ट ओके चौसष्ट पासष्ट किलो तुमचं वजन होत तर त्यामुळे इतर काही हेल्थ चॅलेंज होते का आपण काय वाढलेल्या वजनासोबत दम लागणे धाप लागणे किंवा इतर काही काही नव्हतं येस येस कारण तरुण असल्यामुळे सध्याला तो त्रास होत नव्हता परंतु जसं आपलं वय वाढत जाईल तर सो वाढत्या वजनामुळे इतर हेल चॅलेंजेस बरेचसे निर्माण होतात परंतु तुम्ही या छानश्याश्या रॉयल फिटनेस फॅमिली जॉईन करण्याचा निर्णय घेतला आणि खूप छान असा तुमच्यामध्ये बदल झालेला आहे यस आ, या ठिकाणी आपला फोटो शेअर करूया आपण यस बघू शकता सर्वजण बिफोर आणि आफ्टर जो काही मॅडम मध्ये बदल दिसतोय खूप जबरदस्त असा चेंजेस झालेला दिसतोय चौसष्ट किलो आणि सध्या वजन किती आहे मॅम आपलं किलो वजन आहे खूप जबरदस्त म्हणजे दहा चा फॅट मॅडम केलेला आहे आणि मॅडमचा स्टॅमिना सुद्धा बघू शकतो आपण पहिल्या दिवशी ज्या दिवशी मॅम वर्कआउट साठी जॉईन झाल्या त्यावेळेस जर पाहिलं तर त्यांच्याकडून वर्कआउट देखील होत नव्हतं परंतु आज आपण सर्वजण प्रत्यक्ष त्यांना लाईव्ह पाहत आहोत खूप जबरदस्त असं वर्कआउट त्यांनी गाईड केलेलं आहे आणि बिफोरच्या फोटोमध्ये बघू शकता की कसं चरबी चेहऱ्यावर चरबी पूर्ण शरीरभर चरबी आपल्याला दिसते परंतु नेक्स्ट जो काही त्यांच्यामध्ये दहा किलोचा फॅट लॉस झालेला आहे त्यानंतर त्या आपण बघू शकतो की किती छान असा बदल त्यांच्यामध्ये झालेला आहे यस मॅम येस yes, यासाठी yes, आपण काय काय केलंय मॅम म्हणजे डाएट मध्ये काय बदल किंवा सकस संतुलित आहार घेत आहे का येस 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 आहारामध्ये काय बदल केला प्रॉपर डायट आपण फॉलो केलंय सकस संतुलित आहार रेग्युलर घेतल्यामुळे हा छानसा असा बदल आपल्या झालेला आहे सो मॅम आपण अजून किती दिवसांपर्यंत या कॉल ची जॉईन राहू इच्छित सकस संतुलित आहार जी की आपल्या शरीराची गरज आहे नीड आहे तर ती आपली आयुष्यभरासाठी आपल्याला लागणार आहे त्यामुळे आपण आयुष्यभरासाठी या कॉलशी जॉईन राहायचे नक्कीच आपल्यामध्ये खूप चांगले अजूनही छान असे बदल होणार आहेत आणि काय संधी देऊ आता जे काही सदस्य आहेत त्यांना काय संधी देणार आपण येस येस काय अडचण नाही येस प्रॉपर कोचेस मार्गदर्शन घ्या सकस संतुलित आहार घ्या डायट प्रॉपर फॉलो करा आणि व्हिडिओ आपला नेहमी ऑन करून वर्कआउट करायचंय सो खूप खूप धन्यवाद मॅम या ठिकाणी आपला परिचय आणि अनुभव शेअर केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद